बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
मार्गदर्शक, परममित्र, ज्येष्ठ बंधू, किती उपमा द्याव्या कमीच आहेत. स्वर्गीय चंदन आबांचा आज वाढदिवस आहे. गेल्या 10 वर्षापूर्वी त्यांचा वाढदिवस आम्ही खूप धूमधडाक्याने मनवायचो, सगळे मित्र जमायचो, सहकारी जमायचो. पण त्याच्यानंतर कॅन्सरसारख्या आजाराने त्यांच्यावरती त्यांना आपल्यातून नेलं आणि त्याच्यामुळे त्यांचा वाढदिवस आपण अशा पद्धतीने साजरा करू असं आपण कधीही स्वप्नात विचार केला नव्हतं. चंदन आबा म्हणजे नाव जसं चंदन आहे तसंच आबांची कीर्ती पण चंदनासारखी आहे. नेताजी केबलवरती बसून आपला व्यवसाय सांभाळून, आपल्या कुटुंबाच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून, सर्व तालुका, सर्व लोक आपलं कुटुंब आहे आणि त्यांना प्रत्येकाला आपण मदत केली पाहिजे. कोणी मदत मागायला नको येऊ तरी आपण स्वतःहून त्यांना मदत केली पाहिजे. अशा पद्धतीचं सेवा करणारं व्यक्तिमत्व परमेश्वराने त्याचाही विचार केला नाही की इतका सेवाभावी माणसाची आज किती गरज आहे. पण शेवटी ज्याचं आयुष्य लिहिलं असतं तेवढंच मिळतं. काही लोक कमी जगतात पण प्रचंड काम करून जातात, प्रचंड वैभव कमवून जातात आणि त्याच्यातले आमचे चंदन आबा होते. आमच्यासारखे माझा पण सामाजिक जीवनात, राजकीय जीवनामध्ये शिरपूर तालुक्याशी गेल्या 17-18 वर्षापासून जो संपर्क आलेला आहे, ह्या 17-18 वर्षामध्ये एका बुरुजासारखा आमच्या पाठीमागे उभं राहणारे चंदन आबा आमच्या सोबत नसतात तेव्हा आम्ही सुद्धा कुठेतरी हलतो आणि त्यामुळे अशा व्यक्तींची फार गरज असते आणि ती आज गरज आम्हाला सगळ्यांना जाणवत असते. सगळे मित्र परिवार असतील, त्यांचे कुटुंब असतील, जे काही लोक ते नेताजी केबलवरती आपण गेलो म्हणजे आपल्याला मदत मिळतेच अशा आशेने जाणारे असेल आणि तिथे चंदन आबा दिसत नसेल, त्यांची सुद्धा किती निराशा होत असेल. तर अशा आबांचं जो व्यक्ती आरोग्य क्षेत्रामध्ये असंख्य लोकांना मदत करत होता. जवळच कॉटेज हॉस्पिटल आहे, कोणी गरीब येऊ, ॲक्सिडेंटवाले येऊ, डिलिव्हरीवाले येऊ, आदिवासी येऊ, कोणी कुठलेही लोक येऊ, त्यांना तात्काळ मदत करणे, मदत करून त्यांना डॉक्टरांशी भेटून त्यांना त्यांची ट्रीटमेंट चालू करून देणे, गरज लागली ते त्यांना जर धुळ्यासारख्या किंवा कुठे पाठवण्यासारखी गरज असेल तर तिथे ॲम्ब्युलन्सने, स्वतःच्या ॲम्ब्युलन्स त्यांनी काढली आणि त्या ॲम्ब्युलन्सने तिथपर्यंत पोहोचवणे. इतकं सेवाभाव व्यक्तिमत्व आज फार दुर्मिळ होऊन गेलेले आहेत आणि याच्या माध्यमातून अशी सेवाभावी व्यक्तिमत्व घडली पाहिजेत. आणि तेच खरंच डॉक्टर दीपकच्या संकल्पनेतून त्याने जे मांडलं की आबांचे हात सगळ्यांना मिळाले पाहिजे आणि आबांसारखं सगळ्यांनी काम केलं पाहिजे, या भावनेतून दीपकने गेल्या 3 वर्षापासून आरोग्य शिबिर चालवलेत. तो त्यांचा कुटुंबाचा सदस्य आहेच, परंतु तो त्याच्यापेक्षा त्यांच्या प्रभावी सेवाभावी वृत्तीवरती जो त्याच्यावरती जो पगडा त्यांच्यावरती मनावरती निर्माण झालेला आहे, डॉक्टर दीपक असेल, राज असेल आणि चंदन आबांच्या फॅमिलीवर असेल, ते कार्य त्या आबांच्या माध्यमातून तेवढं नाही करू शकत असाल, पण काही ना काही आपण त्यांचं कार्य पुढे नेत आहोत. अशा पद्धतीचं चंदन आबांचं काम कार्य हे सर्व लोक त्यांचे मित्रपरिवार आहेत, आम्ही सर्व आहोत, ते कार्य पुढे नेऊन आबा आपल्यातच आहेत, आपल्या जवळच आहेत असं समजून आपण हे सगळेजण काम करतो आहोत. आणि त्याच्यामुळे कधी कधी वाटतं की आबा आपल्या सोबतच आहेत. त्यामुळे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना हे सांगतो की आबाच्या माध्यमातून आम्ही सगळे लोक खूप चांगल्या पद्धतीने काम करायचो, ते काम त्यांचं कायम आम्ही चालू ठेवू आणि त्यांची प्रेरणा ही आपल्याला कायम मिळत राहील. त्यांच्या कुटुंबाने राजसुद्धा एक चांगला त्याने फिजिओथेरपीचं त्याचं डिग्री पूर्ण केली. कुटुंब पण त्यांच्या आशीर्वादानं पुढे जात आहे, दुःखातून का असेना मार्ग काढून पुढे जात आहे. परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला ही सगळी दुःख पेलण्याची शक्ती देवो आणि निश्चितच त्यांचं जे पुण्य काम आहे ते तुम्हाला कुटुंबाला निश्चितच ते तारून नेईल. ते त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण चिंता करू नका. आणि राजला विशेषतः त्याने आपल्या करिअरवर पहिले लक्ष द्या. तो आबांचं आम्ही तुझ्यात आबा बघतो, तर तू घडला म्हणजे आबा समाधानी असतील, त्यांनाही आनंद वाटेल. तर अशा तऱ्हेचं आबांच्या फार आठवणी खूप आहेत, बोलण्यासारख्या खूप आहेत, पण आज आपला खरं म्हणजे आज आपलं आरोग्य शिबिर आहे, रुग्णांची तपासणी करायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला रुग्णांना त्यांच्यासाठी वेळ द्यायचा आहे, जेणेकरून रुग्णांनाही वाटेल की आबांच्यामुळे आपल्याला डॉक्टरांना, तज्ज्ञ डॉक्टरांची आपल्याला मार्गदर्शन मिळालं. आज व्यासपीठावरती डॉक्टर श्रीकांत बामणे आहेत, जे प्रसिद्ध न्यूरोसर्जन आहेत. डॉक्टर राहुल पाटील आहेत, जे प्रसिद्ध किडनी विकार तज्ज्ञ आहेत. डॉक्टर चिन्मय साळुंके आहेत, ते अस्थिरोग तज्ज्ञ आहे. मी स्वतः सर्जन आहे. डॉक्टर दीपक आहेत, अजून बाकी डॉक्टर येत आहेत. तर अशा तऱ्हेने आपण सगळ्यांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्या आणि ज्यांचे ज्यांचे काही आजार काही निघतील, मार्गदर्शन केलं जाईल. तर डॉक्टर दीपक आपल्याला त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन, डॉक्टर दीपक गिरासे मार्गदर्शन करतील आणि त्या पद्धतीने त्यांचा पुढील उपचार कसा आपल्याला करता येईल त्यासाठी ते प्रयत्नशील राहतील. पुनश्च मी आबांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने, आपल्या सर्वांच्याच वतीने, आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.